नवरात्रीमध्ये ना चार गोष्टींना खूप असं महत्त्व आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे घटस्थापना आणि दुसरी अखंड दिवा लावला जातो. तिसरी गोष्ट म्हणजे कन्यापूजन केलं जातं, एका तरी कन्येचं पूजन करावं असं म्हणतात आणि देवीची ओटी भरली जाते. मग ती तुम्ही घरामध्ये भरा किंवा तुम्ही मूळपीठावर जाऊन भरू शकता किंवा मग आपल्या गावामध्ये जिथे जे देवी बसलेली आहे तिथं कुठेही एका ठिकाणी तरी ओटी भरली जाते. तर कन्यापूजन हे कधी करावं, कोणत्या कन्येचं पूजन करावं किंवा कन्यापूजनामध्ये कन्यांना काय आपण भेटवस्तू देऊ शकतो, तर थोडक्यात आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत त्या. तर आता कन्यापूजन करायचं असेल तर कन्या ही एक वर्ष ते दहा वर्षापर्यंतची असावी असं मानलं जातं किंवा ज्या कन्येला अजून मासिक धर्म येत नाही त्या कन्येचंही पूजन केलं जातं. तर काही भागामध्ये रोज एका तरी कन्येचं पूजन केलं जातं किंवा नऊ दिवस ते रोज नऊ कन्यांचं पूजन करून जेवण देतात. आता भाग बदलला की थोडीशी पद्धत बदलते, पण असं मानलं जातं की एका तरी कन्येचं पूजन एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा असं जेवढ्या तुम्हाला भेटतील तेवढ्या कन्येचं तुम्ही पूजन करू शकता. आता हे कन्यापूजन आहे ते आपल्या घरामध्येच करायचं असतं, असं नाही की आपण बाहेर जाऊन करू शकतो. तर कन्यापूजन हे शक्यतो घरामध्येच करायचं आणि कन्येसोबत एक बटुक भैरवाची पण पूजा केली जाते, म्हणजे एका लहान मुलाची पण पूजा केली जाते. तर त्या पूजेचं सर्व फळ आपल्याला प्राप्त होतं असं मानलं जातं. तर आता कन्या जर तुमच्याजवळ असतील, तिथं शेजारी असतील किंवा तुम्ही राहता तिथं आसपास कुठं असतील तर एक, दोन, तीन असं तुम्ही जेवढ्या भेटतील तेवढ्या ह्याचं तुम्ही पूजन करू शकता. किंवा आता तुमच्याजवळ शेजारी नसतीलच तर मग तुमच्या घरात जरी एखादी कन्या असेल, शेजारी नसेल घरात असेल तर घरातल्या कन्येचं पण तुम्ही पूजन करू शकता. असं नाही की म्हणजे बाहेरचीच बोलवून केलं पाहिजे, बाहेरची असेल तरीही तुम्ही आवर्जून बोलवून करा, नसेल तर तुम्ही घरातल्या कन्येचं पूजन केलं जातं, केलं तरीही चालतं. कन्येचंच का पूजन करावं, तर कन्येला देवीचं स्वरूप मानलेलं आहे, त्यामुळं कन्येचं पूजन केलं जातं. आता तुम्ही म्हणसाल सुवासिनींना बोलवून जेवाय घातलं तरी चालतं का? तुम्ही एक सुवासीन घालू शकता, काही हरकत नाही, पण जास्त मान हा नवरात्रीमध्ये कन्येलाच आहे, त्यामुळं कन्येचंच पूजन तुम्ही करावं आवर्जून. एक तरी कन्या तुम्हाला भेटली तरीही एका तरी कन्येचं पूजन नक्की करा. आता कन्यापूजन करताना काही गिफ्ट द्यायचं असतं मुलींना, तर त्यांना उपयोगी येईल मेकअपचं साहित्यामध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये रुमाल आवर्जून असावा. रुमाल म्हणजे एक वस्त्र दिलं तरी चालतं, तुमच्या तुमची कपॅसिटी असेल, यथाशक्ती तुमच्याच्यानं जर जमत असेल तर तुम्ही ड्रेसही घेऊ शकता, पण नसेल जमत तर तुम्ही एक छोटासा रुमाल आणि एखाद्या तिला टिकल्याचं पॅकेट किंवा गजरा. आता आपल्याकडे लाल चुनरी डोक्यावर घातली जाते, आता केरळमध्ये काही तशी चुनरी वगैरे भेटत नाही, त्यामुळं मी घरामध्ये शॉल, लाल शाल होती तीच घातलेली होती. पण लाल चुनरी आवर्जून द्यावी देवीला, लाल चुनरी खूप जास्त प्रिय आहे. मग मुल मुलाला तुम्ही मग एक बटुक भैरव म्हणून पूजा करतो ना, त्याला दक्षिणा, फळं किंवा नारळ असं दिलं तरी चालतं. आपल्याला काही आवडतं आहे द्यायला याच्यापेक्षा मुलांना काही आवडतं किंवा त्यांच्या काही उपयोगी येईल अशा वस्तू आपण दिल्या तरी चालतात. दक्षिणा यथाशक्ती तुमच्याजवळ काही दक्षिणा असेल तर तो तुम्ही देऊ शकता. आता लहान मुलांना चॉकलेट सगळ्यात जास्त प्रिय असतात बघा, तर आवर्जून त्यांच्या ह्या गिफ्टमध्ये एक एक चॉकलेट नक्की द्या, म्हणजे ना मुली जास्त खुश होतात. आणि देवीला कसं केळी आणि डाळिंब हे दोन फळं जास्त प्रमाणात आवडतात, तर ते फळं तुमच्याजवळ भेटली तर तुम्ही आव नक्की ते फळं पण देऊ शकता. कन्यांसाठी आपण जेवण करू शकतो, खीर, पुरी, वरण भात असं भाजी बनवली जाते. तर तुमच्या तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करू शकता. काहीच नाही जमलं तर मसाल्याचं दूध केलं तरी चालतं किंवा फक्त खिरीचा नैवेद्य बनवून त्यांना खायला दिला तरीही चालतो. असं काही नाही की हेच केलं पाहिजे, तुमच्याच्यानं जे जमेल यथाशक्ती ते तुम्ही करू शकता. तर कन्यापूजन करताना काय करायचं, अगोदर कन्यांचं पाय स्वच्छ धुवून घ्यायचं. खाली एखादं मोठं ताट किंवा परात घ्यायची, त्याच्यामध्ये त्यांचं पाय ठेवून द्यायचं आणि पाण्याने, स्वच्छ पाण्याने ते धुवून आणि नंतर पुसून घ्यायचं. पुसून घेतल्यानंतर पा कन्यांच्या पायावरती कुंकू आणि स्वस्तिक काढून घ्यायचं. आता मुलाच्या पायाला फक्त हळदी कुंकू लावलं तर चालतं, आपण कन्यांच्या पायावर हे स्वस्तिकच काढलं जातं. तर पायावर असं दोन्ही पायावरती कुंकू आणि स्वस्तिक काढून घ्यायचं आणि मग हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या त्यांच्या त्यांना. कन्यापूजन हे अष्टमीला केलेलं खूप चांगलं मानलं जातं, पण तुम्हाला जर जमत नसेल अष्टमी दिवशी तर तुम्ही नवमीला करू शकता किंवा सप्तमीला केलं तरीही चालतं. नऊ दिवसात तुम्हाला ज्यावेळी जमल त्यावेळी तुम्ही करू शकता, पण अष्टमीला खूप जास्त महत्त्व आहे कन्यापूजन केलेल्याचं. छान म्हणजे चांगलं फळ भेटतं अष्टमीला जर आपण कन्यापूजन केलं तरी. पण तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही अगोदर किंवा नंतर केलं तरीही चालतं, असं काही नाही आहे की अष्टमीलाच केलं पाहिजे, पण जमत असेल तर आवर्जून अष्टमीला तुम्ही करू शकता. आणि एका मुलाचंही आवर्जून त्या दिवशी तुम्ही पूजन करा, त्यालाही पा पा पाण्याने पाय स्वच्छ धुवून घ्या. पायावरती फक्त हळदी कुंकू असं लावून घेतलं तरी चालतं. मुलाच्या पायावरती काही स्वस्तिक काढायची गरज नाही, फक्त हळदी कुंकू छोटंसं लावलं तरी चालतं. आणि डोक्यावरती काहीतरी घालायचं, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये औक्षण करताना डोक्यावरती आवर्जून काहीतरी रुमाल किंवा टोपी काही घेतलं तरी चालतं. आणि नंतर मग पाय धुवून झालं, पायाची पूजा करून झाली की मग दोन स निरांजन लावून घ्यायचं आणि त्या निरांजननं मग मुलींना ओवाळून घ्यायचं. डोक्यावरती लाल चुनरी घालायची.
हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आणि ओवाळून घ्यायचं. आता यथाशक्ती तुमच्याकडे नऊ कन्या बोलवले असतील, नऊ नारळ असतील तरी द्या, किंवा एकच कन्या असेल एकच नारळ द्यायचा असेल तर तुम्ही एका कन्येला जरी नारळ दिला तरीही चालतो. आता तुम्ही ही जर कन्या घरातली कन्येला पूजन केलं असेल तर जो कन्येला नारळ दिलेला आहे तर तो नारळ दसरा झाल्यानंतर आपण फोडू शकतो आणि त्याचा काहीतरी गोड प्रसाद बनवून खाऊ शकतो, किंवा असा जरी खाल्ला तरीही चालतो. पण दसरा व्हायच्या अगोदर तो नारळ फोडू नये, दसरा झाल्यानंतर तो नारळ फोडावा. किंवा आपण ज्या कोणत्या बाहेरच्या कन्या बोलवल्या असतील त्यांनाही तसंच सांगून द्या की नारळ हा फोडून तुम्ही नंतर खावा दसऱ्यानंतर. आणि नंतर मग कन्यांचा आशीर्वाद घ्यायचा. आपलं डोकं हे त्यांच्या पायावरती ठेवायचं आणि तसा आशीर्वाद घेतला जातो. वरवरचा आशीर्वाद घ्यायचा नाही कन्यांचा. नाही काही जण कसं फक्त असं हात लावतात आणि पाया पडतात, तर तसा आशीर्वाद नाही घ्यायचा. आणि मग मुलगा असेल, एक मुलगा आपण पूज मुलाला बोलवतो तर त्यांना त्यालाही एक नारळ दक्ष यथाशक्ती दक्षिणा जो काही जमेल तो दक्षिणा तुम्ही देऊ शकता. पण त्याच्यावरती एक रुपया आवर्जून असावा. मग तुम्ही अकरा रुपये दिले, एकवीस रुपये दिले किंवा एकशे एक रुपया दिला तरी एका रुपयाला वरच्या खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही पाचशे रुपये द्या आणि वर एक रुपया द्यायचा राहून राहिला तरी त्याचं फळ तेवढं भेटत नाही. त्यामुळे एक रुपया हा आवर्जून त्याच्यावरती असावा. तर अशा पद्धतीने तुम्ही मग कन्यापूजन देऊ शकता. आता तुम्ही गजरा यथाशक्ती तुमच्याच्यानं जे द्यायचं आहे भेटवस्तू, आता मुलींना मुलींना म्हणलं की भरपूर असं साहि देण्यासारखं असतं साहित्य. मेकअपचं टिकले असतात, बांगड्या, क्लिपा, नेलपेंट, मेहंदीचा कोन असावा त्याच्यामध्ये. मुलांना मग द्यायचं असेल तर मग तुम्ही शाळेमध्ये काही त्याच्या उपयोगी येणारे असतील पेन, पेन्सिल अशा वस्तू, पाऊच एखादा, पेन्सिलचा बॉक्स किंवा कलर पेन असं देऊ शकता. पण मुलींना द्यायचं असेल तर मग ह्या बाकी बऱ्याचशाच गोष्टी आहेत त्या तुम्ही दिल्या तरी चालतात.
पद्धतीने तुम्ही
नवरात्रीमध्ये एक तरी कन्येचं ना अशा पद्धतीने पूजन करू शकता. आता थोडासा पावसाचा आवाज व्हिडिओमध्ये आलेला आहे, कारण केरळमध्ये सध्या भरपूर असा पाऊस चाललेला आहे. तो थोडासा इग्नोर करा, कारण व्हिडिओला आवाजच देता येत नव्हता, कारण पाऊस उघडत नाही आणि इकडे असा भरपूर मोठा आणि कंटिन्यू पाऊस पडत राहतो, त्यामुळे थोडासा त्याचा आवाज आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना.